एक अ, तगडी गोष्ट, बिग ब्लास्ट करणार आहे आम्ही. एकदम खतरनाक तगडी गोष्ट येणार आहे. काय चाललंय तुझा? मित्रांनो बघा, हे आपल्या पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन आहे ना, नेमकी इथं इकडं आंब्यात रोटर मारताना पाईप तुट गया आहे. तर नमस्कार पब्लिक, स्वागत आहे तुमचं एक नवीन ब्लॉगमध्ये. हा सतराव्या अठराव्या हे चालूच राहतील.
पंधराव्या सोळाव्या.
आणि आजचा ब्लॉग डायरेक्ट ते तोंडी स्टार्ट केला आहे ना, तोंड धवेल ना काहीच नाही. चहा पिला.
हम्म मी आंघोळ केले.
हा ठीक आहे, तुम्ही आंघोळ केलीस, मी डायरेक्ट तोंड धवला आणि ते तोंडही नाही धवेल, सॉरी, चाय पिली आणि सरळ आता चालू आहे कपडे धवायले. या बुटा आता पेपरा चालू होतील ना त्याची.
बुटा कोणाचा?
ए सॉरी, मग तुझीच ना, तुझाच पेपर आहे ना, तुझाच पेपर आहे का नाही टी आर टी आयचा?
आहे आहे आहे.
इथंच पेपर आहे टी आर टी आयचा. आणि माझी इथं पेपरा काय नाही चालू होत.
आपण माझं बूट घालत होता.
हा तुझं नाही ना, पण माझा बूट तर धवेलच आहेत ना, मी स्वच्छ असतो. चलो अभी नदी पे जाएंगे कपड़े धोने. चलो फिर आपको दिखाता हूँ रील के बी टी एस वगैरह. बाय बाय. दोस्तों ये देखो, हम पहुंच गए नदी पे और नदीचा व्यू बघा कसा एकदम मस्त पैकी. थंडी बज रही है ना, मग ये है नासलोंडी की थंडी. असं आमच्या गावची थंडी आहे लय बेकार. आणि आज ना वारा जाम सुटलाय, पण थंडी नाही एवढी, वारा सुटलाय, गरमट वारा सुटलाय एकदम. काय तापमानात बदल कधवा होईल भरोसाच नाही बाबा. हे याच्यात फोटोशूट करायला लागेल. हे पाय, हे मस्त दिसत आहे ना हिवाळचा.
अरे सुन सजना, चल सजना.
एक नको पण आता हिंट नाही, हिंट नाही त्यावर तिचं.
आता नको ना त्यावर.
एक तगडी गोष्ट, बिग ब्लास्ट करणार आहे आम्ही, एकदम खतरनाक तगडी गोष्ट येणार आहे.
पण आता नाही, अजून काहीच नाही तयारी येडफट.
हो सॉरी सॉरी, म्हणजे थोडीशी बेसिक तयारी झाली आहे. अजून त्याला एखाद महिना तरी कदाचित लागेल ना, एखाद महिना तरी लागेल.
हा,
तुम्ही असं डेली कंटिन्यू ब्लॉग पाहत राहा, देवा शपथ खतरनाक गोष्ट लॉन्च होणार आहे एकदम कचकी.
मी तर खूपच खुश आहे.
मी पण मला तर काय जमत का नाही बा, पण मग पाहू कसं आहे आता, आह, देखेंगे. चलो अभी कपड़े वगैरह धोते हैं
ये कहाँ से पानी आ रहा है गाइस, देखो.
और जाते हैं घर पे. मित्रांनो इकडे कपडे धुवून झालेत, हे बघा आता बुट धुवायची चालू आहेत. हाय, हम तो बैठे थे ऐसे, मेरा भी हाथ गीला हो गया, मतलब मैंने भी कपड़े धोए हैं.
झूठ बोल रहा है साला, झूठ बोल रहा है साला.
क्या काय नाही झूट वगैरे, मी पण धुवलाय कपडे.
काय चाललाय तुझा?
टूटी फ्रूटी.
शेंगदाणे, Tutti frutti.
ये देखो, लो आपके लिए.
Thank you madam जी, मेरे को ये देने के लिए.
और वो ये लो आपके लिए.
दर ह्या आज खायला का फिरायला गहू? शी भूक लागल्या तर बाई काही खाताय डुक्कर. निस ना पटापट.
आज
जगदीश क्या बनाएंगे ना, टाइम ही नहीं रहता मेरे को, थोड़ी देर में जाना पड़ेगा ना
रील बनाएंगे ना किधर?
अपने ड्यूटी पे.
अभी तो बहुत टाइम है ना.
हाँ ठीक बा,
मेरे को और खानी है ऐसी,
खाय मग.
फिर ला के दो ना.
नको,
क्यों?
नाही खायचे. मित्रांनो, मला घरी बोलवलं आहे, घरी काहीतरी काम आहे. तर ही मॅडम आले बकरात. हां, काय खडका झालाय तिकडं? ही ड्युटीला आले, माझ्या ड्युटीला निभावायला लागेल आज. तिला माहीत नाही बकरा किती पळत आहेत त्या. आमचा काय पाईप वाटतं फुटेल आहे, पेचे पाईपलाईनचा वो सुधरवून आहे, इसलिए मुझे बुलावा आया है, इसलिए मैं अभी जाऊंगा. पटकन जाय त्या धर काठी.
ऐकूनच चल.
हा इकडूनच चल, म्हणजे मी जातोय, जाय ते पाय पडले.
मैदान काय म्हणतो?
चला मित्रांनो, bye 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 bye.
अरे मैदान तर पाहिलं.
मित्रांनो बघा, हे आपल्या पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन आहे ना, नेमकी इथं इकडं आंब्यात रोटर मारताना पाईप तुट गया है. इधर से तो इधर से तक हे पाईप आणि हे जॉईंडर आणलंय. दादा गेलाय आणायला स्क्रू चावी म्हणजे स्क्रू ड्रायव्हर. और हम बैठे यहाँ पे. ते कसं आहे, हे जे क्लिप आहेत ना, ह्या वेळेला चांगला स्क्रू ड्रायव्हर नाही. थांबा तुम्हाला दाखवतो. अभी कैसा रे पकडू, ई हा हा पकड़ना नहीं जम रहा है मेरे को. ये देखो, इसका ये गया बोथरट गया है. हे बघा, जाऊ दे दादा, येस तर पाहतो जरा जुगाड जर जमू जमला तर ठीक, बाकी बाय बाय. तर मित्रांनो, आपला जी पिण्याची पाईपाची पाईपलाईन होती ना, जे हां त्याच ज्या असेल त्या, तर ती फुटेल होती. ती तुम्हाला मी व्हिडिओ दाखवला आहेच. ती बाबा रिपेअर करता करता मरणाचा हाल, जिकडून आली ना, म्हणजे एक ठिकाणी होऊन आणलेलं आहे पाणी, तिडं तिकडचा पाईप फुटून गेला. मग त्या बाहानला लबराखड कसा तरी. आणि अभी हम जा रहे
कोण आहे सांग ही पोरगी.
साप्त्याला. आता जातो आम्ही साप्तेला, अखंड हरिनाम सप्ताह परिपाड्यावरती. चलो तिथे तुम्हाला आम्ही फक्त जातो
आणि मी फक्त अशी करेन.
नाही, दोन चार चांगले विचार ऐकून मगच. चलो बाय बाय.
मस्तपैकी तिकडं बाकी.
जेवण चालू आहे, जेवण.
तर मित्रांनो, सापतेलहून पोचलोय घरी. अभी टाइम हुआ है शायद नऊ एक बजे होंगे. म्हणजे गेलो, थोडा थांबलो, हरिपाठ चालूच होता आणि मग हां, जेवण वगैरे केला, थोडा वेळ थांबलो.
आरती केली.
कार्यक्रमाला सुरुवातच होत होती, पण म्हणा उद्या परत तिचा पेपर आहे, तो पण ब्लॉग एकदम खतरनाक येणार आहे. तर तिचा पेपर आहे, तर म्हणा थोडासा स्टडी वगैरे करून मग ती खसाटल, मग त्यासाठी लवकरच आलो. बघूयात, उद्याचा दिवस आहे, उद्या जाऊ आपण, काय हरकत नाही, परत एकदा वाटल्यास जाऊ. तर आमचा हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगास.
आणि आम्हाला फॅन भेटले होते मालव.
हिला तिचे इन्स्टाचे फॅन्स भेटले तर बरं का, तो व्हिडिओ नाही मी काढला, जाऊ दे म्हणा, काय एवढा आहे नाही. तर thank you for watching आमचा हा ब्लॉग. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका.
Good night.
जय आदिवासी, जय जोहार, बाय बाय.